नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. यू पी ए सरकारनं त्यांच्या काळात म्हणजे साधारणपणे दोन हजार बारा तेरा या काळात अन्नसुरक्षा विधेयक आणलं आणि त्यातून देशातील गरीब कुटुंबियांना मो सवलतीच्या दरात धान्य देण्याची योजना लागू केली. आता अन्नसुरक्षा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी हा लाभ हा लोकसंख्येच्या प्रमाणावर अवलंबून आहे. त्या निकषानुसार साधारणपणे देशातील पासष्ट टक्के जनतेला हा लाभ दिला जातो आहे. या लाभामध्ये सुधारणा मोदी सरकारनं केलेली आहे. त्यांनी आज असा दावा केला जातो की देशातील ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य पुरवतो. आता यामध्ये एक प्रॉब्लेम तयार झालेला आहे, जो प्रॉब्लेम ही सध्याच्या केंद्र सरकारची देणगी आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, <clears throat> तर त्याचं कारण असं आहे की दोन हजार दहाला जी जनगणना झाली त्यानंतर गेली पंधरा वर्ष या देशात जनगणनाच झालेली नाही. त्यामुळे लोकसंख्या निश नक्की किती आहे याची अधिकृत आकडेवारी समोर येत नाही आणि ही समोर येत नसलेली आकडेवारी ही अन्नसुरक्षा योजनेसाठी आज अडचणीची ठरू लागलेली आहे. अन्नसुरक्षा योजनेचा लाभ मिळवणार मिळवणाऱ्या कुटुंबाच्या शिधापत्रिकेत आता त्याच कुटुंबातील वाढीव सदस्यांची नावं घालायला नकार दिला जातो आहे. या शिधापत्रिकाधारक कुटुंबांना शासनाच्या इतर योजनांचाही लाभ मिळू शकतो, परंतु त्यामध्ये जर त्यांची नवजात जन्मलेली बालकं असतील किंवा मुलं असतील, त्यांची नावं नसतील तर त्यांच्या शिक्षणासाठी मिळणाऱ्या सुविधा ह्या आता उपलब्ध होऊ शकत नाहीत. कारण का, तर त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं नाव येऊ शकत नाही. अन्नसुरक्षा योजनेचा लाभ हा लोकसंख्येच्या प्रमाणावर अवलंबून आहे. सध्या माढा तालुक्यात सन दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार साधारणपणे पा तालुक्यातील पासष्ट टक्के लोकसंख्येस या योजनेचा लाभ मिळतो आहे. सन दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार माढा तालुक्याची लोकसंख्या ही दोन लाख नव्वद हजार पाचशे सदोतीस इतकी असून यापैकी एक लाख त्र्याण्णव हजार ऐंशी इतक्या लोकसंख्येला या योजनेचा लाभ सध्या मिळतो आहे. तर अंत्योदय ही दुसरी एक योजना आहे ज्याच्यामधून गरीब कुटुंबांना मोफत धान्य पुरवठा केला जातो. त्यामध्ये तीन हजार दोनशे बेचाळीस कुटुंबांचा समावेश आहे.
या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या केंद्र सरकारच्या योजनेनुसार मोफत धान्य पुरवठा केला जातो आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार योजनेचा लाभ हा लोकसंख्येच्या प्रमाणावर अवलंबून असल्याचे सांगितले जाते. गेल्या सुमारे पंधरा वर्षापासून जनगणनाच झालेली नाही. यामुळे दरवर्षीचे लोकसंख्येच्या वाढीचे सरासरी प्रमाण गृहीत धरून लोकसंख्या वाढ काढली जात असली तरी यासाठी कुठलाही कायदेशीर आधार त्यासाठी नाही आहे. सध्या या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळणार मिळणाऱ्या कुटुंबाच्या संख्येत वाढ झालेली आहे. ही वाढलेली सदस्य संख्या या लाभासाठी गृहीत धरली पाहिजे, परंतु ती तशी गृहीत धरली जात नाही, कारण कुटुंबातील वाढलेल्या सदस्यांची ऑनलाईन नोंदणी स्वीकारली जात नाही आहे. का तर त्यासाठीचा वाढीव कोटा मंजूर झालेला नाही, त्यांना धान्यच देता येत नाही, तर त्यांचे नाव कशासाठी नोंदणी करून घ्यायची, असा सोयीस्कर मार्ग यंत्रणे प्रशासनानं काढलेला आहे. आता असं काय झालं आहे की ह्या कुटुंबातले अनेक कुटुंब विभक्त देखील झालेले आहेत. विभक्त झालेल्या कुटुंबातनं नवीन कार्ड्स शिधापत्रिका काढली जाते, परंतु तिलाही पाच पाच वर्ष झालं धान्य मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. <clears throat> आणि केवळ पूर्वीच्या जुन्या शिधापत्रिका धारकांनाच आज धान्य पुरवठा होतो आहे. नवीन शिधापत्रिका धारक कुटुंबांना धान्य देण्यासाठी धान्य पुरवठ्याच्या निर्धारित केलेल्या कोट्यामध्ये वाढ होणं गरजेचं आहे, परंतु तसा तो होत नाही आहे. वास्तविक पाहता स्थानिक पातळीवर यामध्ये मधून मार्ग काढता येतो. तो कसा? तर तो असा की या योजनेचा लाभ घेणाऱ्या सदस्यां कुटुंबांपैकी काही जण मयत झालेले असतात. तर अशा मयत झालेल्या सदस्यांच्या जागी अन्य सदस्यांना त्यात समाविष्ट करून या योजनेचा लाभ देता येतो. यासाठी स्थानिक पातळीवरच्या ग्रामपंचायतीनं पुढाकार घेणं गरजेचं असतं, परंतु मताचा विचार करून या भानगडीत न पडण्याचा सोयीस्कर मार्ग ग्रामपंचायती स्वीकारतात आणि त्यातून अशा लोकांना जे धान्य देता येऊ शकतं त्यांना आपण मदत करू शकत नाही किंवा करत नाही, असा हा सार्वत्रिक अनुभव आहे. या संदर्भात पुरवठा विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी यासाठीचा चाळीस हजार युनिट्सचा वाढीव कोटा मागणीचा प्रस्ताव जिल्हा पुरवठा शाखेकडे सादर केलेला आहे आणि जिल्हा पुरवठा शाखेने जिल्ह्याचा एकत्रित वाढीव कोटा मागणीचा प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. परंतु यामध्ये सगळ्यात मोठी मेख ही जनगणनेची आहे आणि ती जनगणना झाल्याशिवाय यामध्ये सुधारणा होऊ शकत नाही, असा आजचा <clears throat> आजची परिस्थिती आहे. वास्तविक पाहता जनगणना व्हावी आणि ती जातनिहाय व्हावी अशी बहुतांश राजकीय पक्षांची मागणी आहे, परंतु केंद्र सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. साधी जनगणना करून घेण्याची तसदी देखील या सरकारनं गेल्या पंधरा वर्षात केलेली नाही, की ज्यामुळं या देशाची लोकसंख्या, या देशातील लोकसंख्येतील गरीब लोकसंख्या, ज्यांना शासकीय योजनांच्या आधाराची गरज आहे अशी लोकसंख्या निर्धारित करता येणं शक्य आहे, परंतु ती केली जात नाही आणि त्याचा परिणाम मात्र थेट जनतेला भोगावा लागतो आहे. आता यातून केंद्र सरकारचे डोळे कधी उघडणार आहेत माहीत नाही. त्यामुळं या योजनांचा लाभ वाढीव प्रमाणात जनतेला कधी मिळेल हेही काही सांगता येत नाही. हे आजचं खरं वास्तव आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.